बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड यांच्या संयुक्त विद्यमाने भारतातील कोट्यवधी पीडित शोषित समाजाच्या मानवी मूलभूत हक्कासाठी जीवभर अथक संघर्ष करणारे कोट्यवधी दलित बहुजनांचे महान उद्धारक, भारतीय लोकशाही राजघटनेचे शिल्पकार, विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी माता रमाई आंबेडकर जयंती कार्यक्रम दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महिला मंडळ अध्यक्षा सुप्रिया शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बौद्धाचार्य गणेश जाधव यांच्या धार्मिक विधीने सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून बौद्धजन पंचायत समितीचे अध्यक्ष अशोक जाधव, विनायक हट्टे, केशव हट्टे, अशोक साळवी, सचिव सखाराम जाधव आदी बौद्धजन पंचायतीच्या सर्व महिला पदाधिकारी व महिला वर्ग उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सौ गीतांजली साळवी यांनी मी रमाई बोलते एक पात्री एकांकिका सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सखाराम जाधव व मंजुषा धोत्रे यांनी केले. या कार्यक्रमाला तालुक्यातील गाववाडी वस्तीतून महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, raigadtak.
तर कधी सागरासारखा खोल खोल हृदयाचा. तुम्हासनी सांगते, त्या चंद्रा सूर्यासनी माझ्या साहेबासनी पाहिलं आणि त्यांचं पण डोळं धुतलं बघा. असा स्वतंत्र विचारांचा प्रज्ञासूर्य म्हणजे माझा साहेब आणि मी त्याची सावली, अर्थात तुमची रमाई. माझ्या आयुष्याची कहाणी काय सांगू तुम्हाला. अहो, ओठावर हसू आणि डोळ्यात हसू असं माझं वैराण आयुष्य. माझ्या बालपणाविषयी सांगायचं झालं तर अठरा विश्व दारिद्र्य पाचवीला पुजलेलंच. रत्नागिरी जिल्ह्यातील दाभोळ तालुक्यातील वनन माझं गाव. या वनन गावात मी राहत होते. तसं म्हणायला गेलं तर मला तीन भावंड. मोठी बहीण, तिला आम्ही सगळे लाडाने अक्काच म्हणायचो, पण अगदी बालपणातच तिचं लग्न झालं. मग घरातली थोरली मीच ना. भाऊ शंकर आणि गौरा माझ्यापेक्षा थोडेसे लहानच. माझी आई रखमाबाई. माझ्या पाळण्यातलं नाव तसं भागीरथी, पण मला प्रेमाने सारे रामीच म्हणायचे. घरात अठरा विश्व दारिद्र्य, दोन वेळचं पोटभर खायला सुद्धा मिळायचं नाही. पण माझी आई रखमाबाई संस्कारात मला कुठेच कमी ठेवलं नाही. माझी आई रखमाबाई मला प्रेमाने जवळ घ्यायची आणि म्हणायची कशी, बेटा रामी, माणसाने कसं कष्टाने जीवन जगलं पाहिजे, आपला संसार प्रामाणिकपणे केला पाहिजे, आपल्या अब्रूला जपलं पाहिजे, स्वच्छ मनानं राहिलं पाहिजे. अगदी बारीक सारीक गोष्टी करताना माझी आई मला सारखं उपदेशच करायची. आणि तुम्हाला सांगते, मला कधीच माझ्या आईचा राग आला नाही. उलट मला माझी आई जे शिकवायची ते खूप खूप आवडायचं.
पण माझ्या आईनं अगदी लहान वयातच माझ्यावरचं प्रेमाचं छत्र काढून घेतलं. तुम्हाला मी सांगते, जेमतेम मी सात आठ वर्षाची असेल आणि माझी आई मला सोडून गेली. आता सात आठ वर्षाचं वय म्हणजे माझ्यातली मुलगीच होती ना हो. पण आई गेली, शंकर आणि गौराची जबाबदारी माझ्यावर आली आणि माझ्यातली मुलगी कधीच मरून गेली. अगदी लहान वयातच मी आई झाले. चिमुकल्या खांद्यावर माझ्या शंकर आणि गौराचं ओझं मी सांभाळत होते. माझ्या काकाला आणि मामाला माझी परिस्थिती पाहवली नाही. माझ्या काकांना आणि मामाने ठरवलं, गौरा, शंकर आणि रामीचा सांभाळ आपण करायचं. माझं काका आणि मामा मला घेऊन गेले. बघता बघता मी नऊ वर्षाची झाले. झालं, लग्नाची बोलणी सुरू झाली. तेव्हा लहानपणी बालपणी विवाह करण्याची प्रथा होती ना हो. एका मागून एक स्थळ येऊ लागली आणि त्यातच भीमराव रामजी सकपाळ यांचं चौदावं अपत्य, यांचं चौदावं अपत्य म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर यांचं स्थळ माझ्यासाठी आलं. सोबत रामजी बाबा होतेच. पाहता क्षणी रामजी बाबांना मी आवडले. रामजी बाबांना विश्वास वाटू लागला. रामजी बाबा सगळ्यांना सांगू लागले, आई बापा विना पोरकी पोर, मामाच्या घरी हलाखीत वाढलेली, आपल्या चिमुकल्या खांद्यावर बहीण भावंडांचं ओझं सांभाळणारी रामी माझ्या भीमाची सुयोग्य जीवनसाथी आहे.